अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा आपण पाहत आहात शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटी छत्रपती संभाजीनगरातील ब्रिजवाडी येथील सम्राट अशोक विद्यालयात स्मृतीशेष सुरेखाताई मधुकरराव भोडे यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा सात डिसेंबर रोजी पार पडला कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण महर्षी मधुकरराव होते अनावरण माननीय द्वारकाभाऊ पात्रीकर प्राध्यापक प्रल्हाद लुलेकर माननीय भगवान रगडे यांच्या हस्ते संपन्न झाले मान्यवरांसह विविध क्षेत्रातील व्यक्तींची उपस्थिती होती ताईचं लग्न तीस ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर ला संजय गांधी औरंगाबाद मध्ये आले असताना त्या ह्याच्यामध्ये काही एक पैसाही न घेता काही न करता सामुदायिक विवाहामध्ये मला असं वाटतं त्या काळात पहिला माणूस असेल मधुकर भोळे यांनी ते लावलेलं आहे आणि मी त्या कार्यक्रमात सहभागी होतो की यांनी लग्न लाव कारण की मधुकर भोळे हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यातले त्यात लाडका विद्यार्थी आणि त्याच्यात जेवढी प्रगती झाली आमचे पांडुर पुंडिकराव म्हणतात की आमची कन्या इथं आली म्हणून त्याची बरोबर ते जरी खरं असलं तर शेवटी श्रीकृष्णाला अर्जुनच पाहिजे होता तसा आमचा हा कर्तवगार माझा विद्यार्थी निघाला एवढंच मी या ठिकाणी सांगेल आणि अजूनही त्याची मी अध्यक्षांना त्यांना प्रथम त्यांचं अभिनंदन करतो स्वागत पण ज्या व्यक्तीच या ठिकाणी स्मरण होण्यासाठी पुतळा बसवला त्यांनी जीवनामध्ये प्रत्येक वळणावर मला साथ दिलेली आहे आणि हा जो शैक्षणिक प्रपंच इथपर्यंत आला तो त्यांच्या सहकार्यामुळेच मुळेच आला असं मला या ठिकाणी स्पष्ट सांगू असं वाटत आणि त्यांनी आपल्याला सांगायला हरकत नाही उल्लेखही झाला की आमचे सासरे हे क्लासून ऑफिसर होते रिक्रुटिंग ऑफिसर असताना देखील त्यांनी माझ्यासारख्या एक सुशिक्षित बेरोजगार मुलावर विश्वास टाकून स्वतःची मुलीच लग्न लावून दिलं हा सुद्धा त्यांचा खूप मनाचा मोठेपणा होता पण आपल्याला सांगायला हरकत एक नाही एकनाथ नगर आणि नागशनगर याच्या मध्ये एक रस्ता जातो बाजूला झोपडपट्टी आणि इकडे सुधारित लगायची वस्तू असं असताना तो सुद्धा एक गरीब श्रीमंत वर्गाचा एक फार मोठा संदर्भ होता परंतु त्यांनी बघितलं की आज हा विद्यार्थी मुलगा नागशन नगर सारख्या मध्ये जरी राहत असला तरी हा भविष्यामध्ये काहीतरी करू शकतो असं आमच्या रामचंद्र कळपांडे या शासऱ्यांनी ओळखलं आणि त्यांनी मला शिक जीवनातले अनेक प्रसंग आहेत मी थोडक्यात आपल्याला शेअर करणार आहे म्हणजे इथं गरीब श्रीमंत जी तरी असते ती न बघता कर्तृत्वाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि म्हणून आमचं लग्न झालं त्या काळामध्ये भाऊनी आता उल्लेख केला की हुंडा न घेता ज्यांनी ज्यांनी लग्न केलं त्यांना नोकरी लावण्याचं शासनातर्फे जाहीर करण्यात आलं भाऊ त्यावेळेस त्यांनी म्हटलं आता उपाध्यक्ष पण ते अध्यक्ष होत आणि मी त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलं की मी त्यांचा लाट कमी बोलवून घेतलं आणि सांगितलं की असं असं आणि शेवटी तुमच्या लक्षात आलं असेल कि गेल्या पन्नास वर्षापासून ज्या ज्या वेळेस सामाजिक राजकीय आणि काही गोष्टी असतील त्या आम्ही भाऊला शेअर करतो आणि ते मला योग्य मार्गदर्शन करतात मी चळवळीतला आहे त्यांना माहीत असल्या नाही मी त्यांना एकदा असं बोललो की भाऊ मला तुम्ही ज्या पक्षात आहे म्हणजे हजी आजी, आजी करण म्हणा किंवा याच्या पाठीमाग पळा तसं करण्यापेक्षा तू स्वतंत्रच राहा आणि स्वतंत्र विचारसेनेनं तुझं काम चालू केलं हे त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं आणि तेच आम्ही लक्षात ठेवू वास्तिकाचा माझ्या जीवनामधल्या अनेक प्रसंगामध्ये मोठ्या ज्यामध्ये मेनका गांधी असतील संजय गांधी असतील पवार साहेब असतील यांचा माझा अत्यंत जवळचा संबंध आला परंतु भाऊनी जे सांगितले किंवा राजकीय पक्ष जाण्यापेक्षा स्वतंत्र तू अस्शी तू कायम ठेव आणि त्या पद्धतीने वाटचाल कर त्या पद्धतीने वाटचाल केली आणि त्या वाटचालीला माझी यांनी खूप मला एक आणखी उदाहरण सांगतो जेव्हा शाळेला अनुदान नव्हतं आमच्या प्रास्ताविकामध्ये देशमुख मॅडमने मांडलं अनुदान नव्हतं तेव्हा बाराशे रुपये पगार यायचा तो पगार आम्ही शिक्षकांना मानधन म्हणून वाटप करायचो परंतु हे करताना त्यांनी कधी हे म्हटलं नाही की मी नोकरी करते हैं, मी पगार कमवते आणि मी काय करावं हा त्यांचा एक फार मोठा सहकार्याचा गुणधर्म मला शेवटपर्यंत कामी आला त्यानंतर तुम्हाला आणखी घटनाही सांगतो कि आमचा लहान मुलगा किरण जो आज या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम करतोय त्याचा जन्म झाला त्यावेळेस त्यांना म्हटलं की बा आता आपल्या कुटुंबाची जबाबदारी महिलांनी पेलवली हो पाहिजे आणि तुम्ही ते नोकरीचा राजीनामा दिला पाहिजे त्यांनी एक शब्दही न बोलता दुसऱ्या दिवशी ऑफिस मध्ये जाऊन राजीनामा दिला ह्या सगळ्या घटना हे प्रसंग सांगण्याचं कारण असं सा। की जेव्हा पती पत्नी मध्ये जर एकोपा असेल जिवाळा असेल एक दुसऱ्याला समजून घेण्याची प्रवृत्ती असेल तरच ते कुटुंब पुढे जात तेच प्रगती करत हे या संदर्भावरून मला सांगाच वाटत मित्र वेळ जास्त झालेला आहे लहान मुलं सकाळी सात वाजे बसून आहे आणि म्हणून त्याचं स्मरण त्यांनी केलेला त्याग मी एक पतित म्हणून तर आहेच आहे पण एक कार्यकर्ता म्हणून कुठतरी समाजाला विद्यार्थ्यांना या संस्थेमधल्या कर्मचाऱ्यांना त्या त्यागाची आठवण राहावी आणि म्हणूनच या पुतळ्याचं नियोजन केलं त्याचं अनावरण चांगल्या व्यक्तींच्या हस्ते झालेलं आहे याचा मनापासून खूप आनंद आहे संस्थेमध्ये आज तिन्ही चारही शाखेमध्ये सगळे कर्मचारी व्यवस्थित काम करत आहेत त्यांनाही आनंद वाटला आणि अशा पद्धतीचा हा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाला वरिष्ठ मान्यवर उपस्थित राहिले पत्रकार देखील आमचे पत्रकार देखील सकाळी मला वाटतं साडेबारा वाजेपासून ते इथ कार्यक्रमाला उपस्थित राहिले माझे अप्तिस्ट जवळचे आहेत मित्रमंडळी आणि ज्यांनी मला चाळीस वर्षापूर्वी या ब्रिजवाडीमध्ये शैक्षणिक कार्य करण्यासाठी मदत केली ती सगळी मंडळी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत या सगळ्यांच्या सहकार्यामुळं कारण एकटा माणूस काहीच करू आता या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हे काम मला करता आलं आणि पुढे देखील समाजामध्ये शैक्षणिक वातावरण आता आपल्या बऱ्याच वक्त्यांनी शिक्षणाचं ज्याने शिक्षण घेतलं तो गुक राहणार नाही अशा पद्धतीचं इथं देखील चांगल्या पद्धतीचं शिक्षण सुरू केलं जाणार आहे इंग्लिश मिडीयम सुद्धा सुरू केलं जाणार आहे आठवीचे वर्ग इथं सुरू झालेले आहेत पुढचा जो टप्पा आहे तो, तो चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विकसित केलं जाईल मी बंद करतो या ठिकाणी व्यावसायिक शिक्षण सुद्धा सुरू करण्याचा आमचा माणूस आहे आणि त्या व्यावसायिक शिक्षणातून आज आम्ही पाहिलं की सरकार देखील काहीच करत नाही म्हणून सांगतो मला जे शिक्षण महर्षी पुरस्कार मिळालेला आहे पुण्याला मी कधी कोणाकडे अर्ज देखील केलेला नाही पण ती जे काही शासकीय संस्था आहे त्यांनी मराठवाड्याचा सर्वे केला आणि बघितलं की ब्रिजवाडी अतिदुर्गम ठिकाणी सम्राट अशोबाचा विचार तिथं शैक्षणिक माध्यमातून पेरला गेला पंढरपूरला देखील तसंच नारेगावला देखील तिकड ज्या ठिकाणी शासन जात नाही अशा ठिकाणी मधुकर धोळे यांनी शैक्षणिक कार्य सुरू केलं आणि म्हणून त्यांना शिक्षण हा पुरस्कार दिलेला आहे हा उल्लेख या ठिकाणी आवडून चालण्याचं कारण सध्या त्याची गरज आहे असावणी देखील या ठिकाणी उल्लेख केला की आता लोक शिक्षणाच्या नावाखाली धंदा करतायत आहेत आणि गरीब तो तुम्हाला शासन देखील आता प्रत्येक शैक्षणिक क्षेत्र हे खाजगीकरण करण्याच्या पाठीमा लागत आणि म्हणून गरीबाची मुलं वंचिताची मुलं मागासवर्गीयांची मुलं ही शिक्षणापासून वंचित राहणार नाही ना याची काळजी मात्र संस्था झाल्याच्या नात्याने मी घेणार आहे आणि त्या दृष्टीनं पुढे वाटचाल होईल एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो आपण सर्वजण गेल्या चार तासापासून कुठलेही हालचाल न करता कुठली तक्रार न करता बसलात त्याबद्दल अध्यक्षांना त्यांना आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो स्वागत करतो आणि मी अध्यक्ष समारोह संपवतो जय हिंद जय भीम जय